तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव मुंदडा Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada, mobile number 8600505545 आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर 8809062929.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
नगरपालिकेची शाळामधील विद्यार्थी हे फक्त कागदावर असून कर्मचारी लाखोंचा पगार मात्र नियमित घेत आहे. काही कर्मचारी तर शाळेत दारू पीत बसतात. नगर परिषद मुख्याधिकारी तुषार नेरकर हा शिक्षण घोटाळा का करीत आहेत याची तक्रार शासनाकडे केली आहे. पाचपावली मंदिर जवळ शाळा क्रमांक 1 मागे नगरपालिकेची शाळा आहे. या शाळेत विद्यार्थी नाहीत, मात्र हजेरीपटावर नावे आहेत. शाळेतील शिक्षक कर्मचारी घरी बसून पगार घेत आहेत. कागदोपत्री शाळा चालवण्यात नगरपालिकेचा कोणता रस आहे? मुख्याधिकारी तुषार नेरकर इतका मोठा घोटाळा होऊनही गप्प का बसले आहेत? शिक्षण खात्याकडे याबाबत तक्रारी झाल्या आहेत. लाखो रुपयांचे पगाराचे फुकट वाया जात आहेत. ही रक्कम मुख्याधिकारीकडून वसूल करण्यात यावी अशी मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.